नमस्कार मंडळी, परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती लोक परिवर्तन न्यूज या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. आणि आज मनोज दादा जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा तिसरा दिवस. या तिसऱ्या दिवशी आज काय घडतं हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून पाहणार आहोत. अक्षरशः रोजच्यापेक्षा जास्त गर्दी, तुफान वाढलेली आहे आणि याच ठिकाणी मराठा बांधवांना जे काही जेवणाची वगैरे सोय केलेली आहे ती सुद्धा मोठ्या प्रमाणात झालेली आहे. तर पूर्ण लाईव्हच्या माध्यमातून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. आणि अक्षरशः रोजच्यापेक्षा जे काही जेवण वगैरे आहे त्याची संख्या सुद्धा भरपूर प्रमाणात वाढलेली आहे. म्हणजे मराठा बांधवाच्या वतीनं जेवण वगैरे जी काही सोय आहे ते आज जास्त प्रमाणात आहे रोजच्या पेक्षा. तर मराठा बांधव या ठिकाणी रस्त्यावरती आपली बेसन भाकरी जे काही मिळेल ते खाण्याचा प्रयत्न करत आहेत आणि पोलीस प्रशासन सुद्धा समोर आहे, परंतु हतबल झालेलं आहे. मराठा बांधवाच्या वतीनं मराठा बांधवासाठी या ठिकाणी पाणी बॉटल वाटप, जेवण अशा पद्धतीचं या ठिकाणी नियोजन सुरू आहे. प्रत्येकाला जे काम मिळेल ते करण्याचा प्रयत्न मराठा बांधव हा करत आहे.
बाईट घ्या ना, होय बाईट घ्या.
बोला, कुठून आला दादा? बोला.
आ, सा- सावंगी गंगा किनारा जालनामधून.
बर, किती दिवस झाले?
हा, आम्ही तीन दिवस झालो आलो, तीन दिवस झाले.
बर, किती दिवस राहणार?
जोपर्यंत आरक्षण भेटणार नाही तोपर्यंत शंभर टक्के भेटणार.
बर, भेटेल काय आरक्षण?
आम्ही एक महिन्याचं सोबत घेऊन आलेलो.
जरांगे
आजचा तिसरा दिवस आहे, सरकार काय हालचाल आहे का?
हालचाली सरकारच्या काहीच नाहीत, आमच्या काहीच हालचाल नाहीत. आम्ही एक महिना इथंच राहणार, दोन महिने राहणार.
बर,
जोपर्यंत आरक्षण भेटणार नाही तोपर्यंत मुंबई सोडणार नाही.
शिक्षण वगैरे किती झालं?
शिक्षण डी फार्मसी झालेली आहे, नोकरी नाही, काय नाही.
आज बीएससी ॲग्री कंप्लीट आहे आणि एम बी ए करतो मी, तरी सुद्धा मला जॉबचा आता जॉब त्यामुळे आरक्षण पाहिजे.
भा- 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 भावाचं आहे, भा- भावाचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे सर.
तर बांधवांनो, अशा पद्धतीने या ठिकाणी पोलीस प्रशासनाला सुद्धा मुलं मदत करतायत मराठ्यांचे. रस्ता असेल ते मोकळा करण्याचं काम हे केलं जात आहे आणि असंख्य मराठा समाज हा परत एकदा मोठ्या ताकदीनिशी या मुंबईच्या दिशेने आलेला आहे. पाहू शकता की परत मराठा बांधवाच्या वतीने पाणी बॉटल हे वाटप करण्याचं काम सुरू आहे. या ठिकाणी पाणी बॉटल सुद्धा वाटप केल्या जात आहेत. तर समोर सुद्धा असंख्य मराठा समाज या ठिकाणी आलेला आहे. लाईव्ह दृश्य छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल परत बघू शकता. आज कोणत्याही प्रकारची कमी नाही. अक्षरशः या ठिकाणी पाणी बॉटल मोठ्या प्रमाणात आलेलं आहे, जेवणाची सोय वगैरे आलेली आहे. काय दादा, कुठून आलात?
बारामती.
बर, काय नियोजन आहे?
काय नाही, दोन ट्रक जेवण घेऊन आलेलो आहे.
बर,
अं, पाणी, बिस्किट, फळे आहेत, अं,
हा,
मराठा क्रांती मोर्चा बारामतीच्या वतीने बारामती तालुक्यातील प्रत्येक समाज बांधवाच्या घरातून एक घर एक शिदोरी असा उपक्रम राबवलेला होता. प्रत्येक घरातून ही चटणी, भाकरी, ठेचा, फळे, बिस्किट, शेंगदाणा चक्की, राजगिरा चक्की, पाणी बॉटल प्रत्येकाने आपापल्या सोयीने सगळ्यांना दिलेलं आहे. त्यांनी दिलेले शिदोरी आम्ही प्रत्येक बांधवापर्यंत पोहोचवण्याचं काम प्रामाणिक केलेलं आहे. हे आमचं कर्तव्य आहे.
नितेश राणे म्हणतात तर कुठून तरी येतंय म्हणे.
नितेश राणे काय झाडाला यायचं का कचरा मुंबईचा?
हा, नितेश राणे म्हणतो की मराठा समाला समाजाला राजकीय लोक सपोर्ट करतात, काय सांगसाल?
बरोबर, थांबा एक मिनिट, एक मिनिट. मराठा समाजाला राजकीय लोक करतात, बरोबर आहे. नितेश राणे काँग्रेसमध्ये असताना देवेंद्र फडणवीस साहेबांची जी हापचटी काढली ती का काढली त्याचं उत्तर त्यांनी दिलं, मी त्यांना सांगतो सपोर्ट करतात का नाही.
तर भावानो, अतिशय अशा प्रामाणिक पणे भावना आहेत. मराठा समाज हा पूर्णपणे अग्रेसिव्ह झालेला आहे. जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत माघार नाही अशा भूमिका घेत मराठा बांधव हा पूर्ण पूर्णपणे रस्त्यावरती उतरलेला आहे. परत आपण मराठा बांधवाच्या वतीनं या ठिकाणी जेवणाची सोय आहे ती सुद्धा घेणारच आहोत, पाहणारच आहोत आणि त्याचबरोबर छोट्या छोट्या बाईट सुद्धा देण्याचा प्रयत्न करणार आहोत. समोर आता तुम्हाला थोड्याच वेळात डान्स वगैरे कार्यक्रम दिसेल. भरपूर काही बांधव त्या ठिकाणी नाचताना दिसतात. आपल्या ठिकाणी मराठा बांधव जेवण करत आहेत. दादा कुठून आलात?
कोल्हापूर.
कोल्हापूर. काय म्हणता जेवण वगैरे?
चाललंय बघा. जेवण अतिशय उत्कृष्ट आहे, कोणालाच काही कमी नाही.
बर,
जे असं झालंय की काय खाऊ काय खाऊ, चपाती म्हणू नका, भाकरी म्हणू नका, लोणचं, कांदा, बेसन, म्हणजे कोणत्या पंचपक्वान हॉटेलमध्ये सुद्धा भेटणार नाही अशी मराठ्यांची सगळ्यांची सोय केली आहे. सर्व बांधवांचे मनपूर्वक आभार आहे त्यासाठी.
धन्यवाद दादा. तर बांधवांनो, प्रत्येक जण रोडवर बसेल तिथं जेवण करतोय आणि समोरच आपले मराठा बांधव परत एकदा क्रिकेट खेळताना दिसतात.
क्रिकेट लाईव्ह आझाद मैदान.
लाईव्ह वाडके वा वानखेडे स्टेडियमवर आपण पोहोचलेलो आणि अक्षरशः मराठा बांधवांनी या ठिकाणी वानखेडे स्टेडियम करून टाकलेले आहे. या ठिकाणी रस्त्यावरती क्रिकेट खेळताना सुद्धा दिसतील मराठा बांधव मोठ्या संख्येने या ठिकाणी. ज्यांना जे विरंगुळा करता येईल, खेळ खेळता येईल तो खेळण्याचा प्रयत्न करत आहेत. परत एकदा या ठिकाणी जेवण वगैरे चालू. दादा कुठून?
सातारा जिल्हा, कराड तालुका.
बर, काय नियोजन आहे?
चार डिग्या भाकरी आहेत, दोन डिग्या चपाती आहेत आणि चार डिग्या भाजी आहे सुकी.
बर, गावाच्या वतीने आणलंय,
गावाच्या तालुक्याच्या वतीने.
तालुक्याच्या वतीने. अशा पद्धतीने कराड तालुक्याला कराड तालुक्यातून बांधवांना जेवण करण्यासाठी या ठिकाणी साहित्य देण्यात आलेले आहे.
कराड तालुका.
आणि या ठिकाणी जे काही नियोजन करणारे असेल, नगरपालिका असेल, मुंबई नगरपालिका यांच्या वतीने सुद्धा साफसफाई करण्याचं काम हे या ठिकाणी रात्रंदिवस चालू आहे. कारण तर असंख्य मराठा समाज या ठिकाणी आल्यानंतर तो जेवण सुद्धा रस्त्यावर करतो, थांबतो सुद्धा याच ठिकाणी. म्हणून थोडंफार या ठिकाणी अ, जी काही घाण वगैरे आहे ती साचण्याची शक्यता जास्त आहे आणि ते नियोजन वगैरे करताना दिसत आहेत. समोरच बांधव डान्स करताना दिसेल. दादा कुठून
हा हा हा.
कुठून
एक मराठा लाख मराठा.
कुठून आलात?
आम्ही इथं नालासोपाऱ्यावरून आलेलो आहे. आपल्या बांधवांना कोणत्याही प्रकारे अन्न पाणी हे कमी पडू नये आणि सरकारला गणपतीने लवकर सुबुद्धी द्यावी आणि लवकर लवकर आरक्षणाचा मार्ग मोकळा करावा, एवढीच हे आमची मागणी आहे. आणि एवढंच नव्हे, सरकारला आरक्षण देणं खूप सोपं आहे. आपलं आरक्षण एकूण बासष्ट टक्के आहे आणि जर हे आपल्याला दिलेलं दहा टक्के आरक्षण आहे ते काढून घेऊन आपल्याला त्या दहा टक्के आरक्षणाचा काहीच फायदा नाही, कारण ते फक्त महाराष्ट्रासाठीच आहे. आपल्याला सेंट्रल आणि महाराष्ट्र गव्हर्नमेंटला जे चालणारं आरक्षण आहे तेच पाहिजे आणि लवकरात लवकर ओबीसीच्या कोट्यामधून आरक्षण द्यावं.
या ठिकाणी परत एकदा डान्स करताना दिसत आहे मराठा बांधव.
तर कोणता चॅनल तुमचा?
लोक परिवर्तन न्यूज दादा.
लोक परिवर्तन.
हा, अ, बंदोबस्तसाठी पोलीस प्रशासन सुद्धा या ठिकाणी सज्ज आहे बांधवांनो. कारण तर कोणत्या प्रकारचं एखादा कृत्य होऊ नये त्यासाठी या ठिकाणी आपले मराठा बांधवाची सेवा करण्याकरता अ, शासन पोलीस प्रशासन सुद्धा या ठिकाणी दिसत असेल. तर या ठिकाणी परत पाणी बॉटल असेल, पाणी बॉटल सुद्धा आहेत, वाटप केल्या जात आहेत. आणि प्रत्येक मराठा बांधव कुठे ना कुठे आपला जे सहकार्य करता येईल ते करण्याचा प्रयत्न करत आहेत.
तर बांधवांनो, लाईव्ह दृश्य दिसत असेल, कबड्डी दिसेल तुम्हाला. अक्षरशः मैदान करून टाकलेलं आहे. मराठा बांधवांनी या ठिकाणी कबड्डी खेळताना दिसतील.
चालली का? काढायला लागलो आता. पुढची मार, पुढची रेड.
रेड इकडे येऊ देऊ नका, फक्त अंगावर. या ठिकाणी कबड्डी खेळताना दिसतील तुम्हाला. हे कबड्डी खेळताना मुलं रस्त्यावरती आहेत. ज्यांना जे खेळता येईल, जे करायचा प्रयत्न करता येईल तो करत आहे. परत एकदा दुसऱ्या भावाची एंट्री होताना दिसत आहे. अशा पद्धतीने जे करता येईल ते करण्याचा प्रयत्न या ठिकाणी परत मराठा बांधव सावले करून बसलेले दिसतील. भावांनो, कमेंट करायला विसरू नका. कमेंट करा, काही अडचण यायला दिसत नसेल, व्हिडिओचा आवाज येत नसेल तरी सांगायला विसरू नका. या भावानं मराठा बांधवांना खिचडी केलेलं आहे.
येवल्याची बिर्याणी, येवल्याची बिर्याणी, तुम्हाला बिर्याणी भुजबळ केळ.
बोला दादा, कुठून आलात?
येवला तालुका, येवला तालुका, भुजबळ साहेबाचा मतदारसंघ.
बर,
तुम्हाला गरम बिर्याणी भुजबळ साहेबांना केळ. राखीव राखीव.
केळ दिले काय?
आता काय करणार, वीस वर्षापासून केळच चालू आहे आम्हाला. आमचे आमदार म्हणून तुम्हाला बिर्याणी, आता भुजबळला केळ.
कांदा वगैरे?
कांद्याचा वाटोळा केला सरकारला, तोडला आम्ही शेती आता.
या ठिकाणी भुजबळला सुद्धा केळ देण्यात आलं असं भावना व्यक्त केल्या जात आहेत. दादा कुठून? पुणे. काय आणलं खाण्यासाठी? पाणी बॉटल.
चटणी आहे, भाजी आहे.
बर, पुणेकर.
ट्रेकर पुणे.
बर, पुण्याकडून पाणी बॉटल वाटप, जेवण्यासाठी साहित्य, चटणी, भाकरी. दादा कुठून कुठून आलात?
संभाजीनगर.
बर, काय काय आहे नियोजन?
नियोजन लोणचं आहे, ठेसा आहे, पोळी आहे, बाजरीची भाकर होती, ज्वारीची भाकर आहे.
जे आवडेल ते खा.
शंभर अं, पाण्याचे बॉक्स आहे.
शंभर पाण्याचे बॉक्स म्हणजे जे आवडेल ते खा.
जे आवडेल ते.
काय भावांनो, लाईव्ह दृश्य तुम्हाला दिसत असेल नसेल, परंतु आपण अनुभवू शकतो काय चालू आहे सध्या.
हो दादा,
बर बर हॅलो, बोला दादा,
ए सर्वांनी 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 घोषणा द्यायच्यात बघा.
बोला.
नागपूरचा पोपट काय म्हणतो?
आरक्षण नाही मिळतं,
नागपूरचा पोपट काय म्हणतो?
आरक्षण नाही मिळतं.
मराठा आरक्षण नाही म्हणतो आणि घेऊन दाखवतो. मग बघ तुझ्या काय दम येते. आमचा बी दम आम्ही दाखवू तुला मावळे. लातूरकर आणि आम्ही नगरचे आहेत.
घोषणा.
एक मराठा, एक मराठा.
भावांनो, उग्र अशा प्रतिक्रिया आणि जे भावना आहे ते भावना व्यक्त करताना दिसतील. परत आपल्याला चहा भेटेल, कॉफी भेटेल, असं परत एकदा नियोजन. कुठून दादा?
बीड.
बर, काय नियोजन?
नियोजन भरपूर आहे इकडे, काहीच कमी नाही आम्हाला.
बर, बिस्किट वगैरे
बिस्किट आहे आम्हाला, पुन्हा काही बी खायला इथं म्हणीन ते जे लागते ते, जे घरी भेटत नाही ते इथं खायला आम्हाला.
जे लागते ते. अरे वा, मग किती दिवस थांबणार?
जोवर पाटील थांबते तवर आम्ही त्याच्यात.
इथंच थांबणार. ओके. खायला मिळते, थांबायला मिळते, म्हणून कुठेही जाणार नाही. जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत हलणार नाही, अशी भूमिका आहे. कोणी मोटरसायकलवर आलं, कोणी गाडीवरती आलं, कोणी ट्रॅक्टरनं आलं. या ठिकाणी परत मराठा बांधवाची मोटरसायकल.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी. अरे बघता.
जय भवानी, जय भवानी.
आणि भावांनो, आता आपण संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील उपोषणाला बसलेले आहेत त्या ठिकाणी जाणार आहोत. तिथलं सुद्धा लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत.
श्याम भोसले श्याम भोसले निपाणीचे जावई श्याम भोसले, श्याम भोसले निपाणीचे जावई, कोल्हापूर जिल्ह्यातले.
तुम्हाला या ठिकाणी झालेला रस्ता जाम हे दाखवण्याचा एक थोडासा प्रयत्न करतो आणि नंतर आपण आझाद मैदानवरती पोहोचणार आहोत. आणि नंतर टावरती चला.